आता बातमी आहे विधान परिषदेच्या निवडणुकीच्या मतमोजणी संदर्भात. विधान परिषद निवडणुकीची सोमवारी मतमोजणी सुरू झाली आहे. कोकण, मुंबई पदवीधर तसेच मुंबई शिक्षक मतदारसंघाची मतमोजणी आज पार पडतीये. विधान परिषदेच्या कोकण व मुंबई पदवीधर तसेच मुंबई शिक्षक मतदारसंघाच्या द्विवार्षिक निवडणुकीची सोमवारी मतमोजणी सुरू झालेली आहे. नवी मुंबईच्या नेरूळ येथील आगरी कोळी भवनात सकाळपासूनच मतमोजणीला सुरुवात झाली आहे. नेरूळ येथील आगरी कोळी भवनात मतमोजणी सुरू झाली आणि याच ठिकाणी प्रशिक्षण शिबिरही घेण्यात आलं होतं. विधान परिषदेच्या शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघासाठी सव्वीस जून रोजी निवडणूक घेण्यात आली होती. दरम्यान विधान परिषदेसाठी लढत कशा प्रकारे आहे पाहूयात. मुंबई शिक्षक मतदारसंघात भाजपाचे शिवनाथ दराडे विरुद्ध शिवबाठाचे जम्मू अभ्यंकर, त्याचबरोबर राष्ट्रवादीचे शिवाजी नलावडे तर शिक्षक भारतीचे सुभाष मोरे अशी लढत पाहावयास मिळतेय. त्याचबरोबर नाशिक शिक्षक मतदारसंघात जे उमेदवार आहेत शिवबाठाचे संदीप गुळवे विरुद्ध शिवसेनेचे किशोर दराडे विरुद्ध राशपाचे महेंद्र भावसार म्हणजेच महायुतीचे दोन उमेदवार नाशकात आहेत. तर कोकण पदवीधर मतदारसंघासाठी भाजपा विरुद्ध काँग्रेस म्हणजेच भाजपाकडून निरंजन डावखरे विरुद्ध काँग्रेसचे रमेश कीर अशी लढत आहे. मुंबई पदवीधर निवडणुकीसाठी भाजपा विरुद्ध शिवबाठा म्हणजेच भाजपाचे किरण शेलार विरुद्ध शिवबाठाचे अनिल परब हे रिंगणात आहेत. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे. कविता, विधान परिषद निवडणुकीची सोमवारी मतमोजणी सुरू झालेली आहे. कसं आहे वातावरण, कसं आहे बंदोबस्त आणि दुसरं म्हणजे या सुद्धा निवडणुकीत सरळ सरळ चित्र दिसतंय महायुती विरुद्ध महाविकास आघाडी, या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच प्रज्ञा, सव्वीस जून रोजी विधानसभेच्या निवडणुका झाल्या होत्या. आज याची मतमोजणीला थोड्याच वेळात जे आहे ते सुरुवात होणार आहे. नवी मुंबईतील नेरूळ येथील आगरी कोळी भवनमध्ये याची मतमोजणी होणार आहे. थोड्याच वेळात या मतमोजणीला सुरुवात होणार आहे. आपण आगरी कोळी भवनच्या बाहेरच्या बाजूला आहे. आपण माझ्या मागे पाहत आहात की कशा प्रकारे चोख पोलीस बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. कोणत्याही प्रकारची हानी होऊ नये यासाठी विशेष लक्ष देखील देण्यात येत आहे. मोठ्या संख्येने या या ठिकाणी पोलीस बंद पोलीस बंदोबस्त जो आहे लावण्यात आलेला आहे. त्याचबरोबर महाविकास आघाडी त्या व महायुती हे पुन्हा एकदा आमने सामने आलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. थोड्याच वेळात या मतमोजणीला सुरुवात होणार असून एकंदरच या ठिकाणी जे आहे उमेदवार जे आहेत हे थोड्याच वेळात या ठिकाणी उपस्थित देखील राहणार आहेत. प्रज्ञा,
जी जी कविता, खरं तर लोकसभेची निवडणूक पार पडली, ही मोठी निवडणूक होती आणि अनपेक्षितरित्या महाविकास आघाडीला या निवडणुकीत यश मिळालं आणि त्यानंतर विधान परिषदेची निवडणूक आणि विधान परिषदेत सुद्धा हेच चित्र दिसलं. तर राज्याचं सध्या राजकीय वातावरण कसं असेल या निवडणुकीनंतर?
नक्की जे आहे लोकसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत, त्यामध्ये जे आहे महाविकास आघाडीचं पारडं जे जड झालेलं आपल्याला पाहायला मिळालं होतं. परंतु आता ज्या या कोकण पदवीधर जे आहे आणि शिक्षक शिक्षकांच्या ज्या निवडणुका आहेत विधानसभेच्या, या निवडणुका पार पडलेल्या आहेत. याकडे विशेष लक्ष जे आहे ते पदवीधर मतदात्यांचं लागलेलं आहे. एकंदरच त्यांना पदवीधर असलेला उमेदवार जो आहे तो त्यांचा आमदार असलेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे जे आहे मत मतदात्यांमध्ये जे आहे ते आता सध्या उत्साहाचं वातावरण पाहायला मिळत आहे. कौल कोणाकडे लागणार याकडे त्यांचं जे आहे आता लक्ष लागलेलं आहे. प्रज्ञा.
जी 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 कविता, अशाच जोडलेले राहत. नाशिक मधून आपले प्रतिनिधी किरण गोटूर हे जोडले गेलेले आहेत. किरण, नाशिकमध्ये महायुतीचे दोन उमेदवार हे रिंगणात आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा नाशिकमध्ये गेले गेले होते दराडेंसाठी आणि त्यानंतर सुद्धा जो राष्ट्रवादीचा उमेदवार होता त्यांनी माघार घेतलेली नाहीये. तर आता नाशिकचं कसं चित्र आहे?
खरं तर अत्यंत अतितटीची ही संपूर्ण लढाई झालेली होती. नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघासाठी अंदाजे चौसष्ट हजार इतका मतदान झालेलं आहे आणि आज या सगळ्या गोष्टींची मतमोजणीची जी प्रक्रिया ती पार पडते. नाशिकच्या याच अंबड वेअर हाऊस मध्ये मतमोजणीची प्रक्रिया पार पडणार आहे. अत्यंत चोख अशा पद्धतीची जी व्यवस्था आहे ते या संपूर्ण परिसरामध्ये करण्यात आलेला आहे. या नाशिक शिक्षक मतदारसंघामध्ये चौरंगी लढत झालेली आहे, कारण महायुतीचे दोन उमेदवार आहेत, एकीकडे किशोर दराडे आणि राष्ट्रवादीचे महेंद्र भावसार अशा पद्धतीचे दोन हे महायुतीचे जे आहेत कॅन्डिडेट होते आणि त्याच पद्धतीने महाविकास आघाडीकडनं संदीप गुळवे मैदानात होते. अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे यांनी सुद्धा एक मोठी ताकद या संपूर्ण निवडणुकीमध्ये लावलेला आहे. अनेक आरोप प्रत्यारोप हे झालेले आहेत.
जी
या सगळ्या या गोष्टीनंतर, या मतदानानंतर आज मतमोजणीची प्रक्रिया पार पडते. जवळपास चौसष्ट हजार इतक्या शिक्षकांनी मतदान केलेलं आहे आणि या संपूर्ण ज्या मतमोजणीच्या प्रक्रियेमध्ये तीस टेबल लावण्यात आलेले आहेत. एका वेळेस खरं तर एका टेबलवरती दोन दोन हे जे आहेत राऊंड होणार आहेत. अशा पद्धतीची संपूर्ण मतमोजणीची प्रक्रिया आहे.
जी जी
त्यामुळे आज मतमोजणीनंतर एकूणच कळणार आहे की कोण आमदार जे आहे ते निवडून येणार आहे.
जी जी
पण एकूणच या सगळ्या या निवडणुकीमध्ये अत्यंत अटीतटीची ही लढाई झालेली आहे. सर्वच पक्षांनी एक मोठी ताकद या निवडणुकीमध्ये लावलेला आहे आणि आज मतमोजणी होते. त्यामुळे अगदी काही वेळानंतर नेमकं कोण शिक्षकांचा आमदार असताना हे एकूणच स्पष्ट होणार आहे.
जी जी किरण, तुम्ही म्हणाल्याप्रमाणे विवेक कोल्हे त्यांनी आरोप केला होता दराडेंवर आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दौऱ्यादरम्यानच तो आरोप प्रत्यारोप झाला होता. आणि दुसरं म्हणजे ज्या अंधारे आहेत त्यांनी सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बैठकीनंतर शिक्षकांना पैसे वाटल्याचा आरोप केला होता. या सर्वाचा परिणाम दराडेंच्या मतांवर होणार आहे का, काय वाटतं?
खरं तर ही निवडणूक आपल्याला जो प्रचार आहे तो अत्यंत वेगळ्या आहे. पैशांचा जर आपण वापर या निवडणुकीमध्ये झालायचं आहे का असं जर कोणी विचारलं तर नक्कीच अनेक व्हिडिओ बाहेर आलेले होते, पैशांचा वापर या निवडणुकीमध्ये झालेला आहे आणि अशा पद्धतीचे आरोप प्रत्यारोप सुद्धा एकमेकांच्या वरती काही उमेदवारांनी केल्याचं आपल्याला बघायला मिळालं. खरं तर महायुतीमध्ये दोन्ही पक्षांनी आपले जे उमेदवार दिल्याने ही निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची झालेली होती. मुख्यमंत्र्यांनी स्वतः येऊन हे नाशिकसह उत्तर महाराष्ट्रामध्ये किशोर दराडे यांच्यासाठी प्रचार केला आणि त्यानंतर जे अपक्ष ज्या कॅन्डिडेट विवेक कोल्हे यांनी बोगस या संपूर्ण निवडणुकीमध्ये मतदारांचं नोंदणी झालेला आहे त्या संदर्भात आरोप केला.
जी जी
असे वेगवेगळे आरोप प्रत्यारोप झालेले आहेत आणि शिक्षकांनी सुद्धा आपला मतदानाचा जो हक्क आहे तो खूप मोठ्या प्रमाणात बजावलेला आहे. त्यामुळे हे वाढलेलं जे मतदानाचं टक्केवारी आहे ते पुण्याच्या पारड्यात जातो हे बघणं महत्वाचं असणार आहे.
जी
आणि आज या निवडणुकीचं संपूर्ण जी मतमोजणी आहे ती पार पडते.
जी
तीस टेबल या मतमोजणी दरम्यान हे लावण्यात आलेलं आहे. एका टेबलवरती दोन अशा पद्धतीचे राऊंड केले जाणार आहेत आणि अगदी काही वेळानंतर म्हणजे दोन तीन तासानंतर एक पहिला राऊंड जो आहे तो कुठेतरी खरं तर ज्या पार पडणार आहे आणि पहिल्या राऊंड नंतर कोण आघाडी आहे, कोण खरं तर पिछाडीवरती आहे हे आपल्याला कळणार आहे.
हे जी जी जी
पण या सगळ्या निवडणुकीदरम्यान कुठलाही या मतमोजणी दरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये त्यामुळे चोख व्यवस्था जी आहे या संपूर्ण या परिसरामध्ये ठेवण्यात आल्याचं बघायला मिळतं.
जी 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 विधान परिषदेच्या निवडणुकीच्या मतदानाची वेळोवेळी तुमच्याकडून अपडेट घेतच राहू. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.